बातमी आहे समस्त मोशीकरांनी कत्तलखानाच्या आरक्षणाविरुद्ध नागेश्वर महाराज मंदिरामध्ये केलेल्या निषेध सभेची. रविवार दिनांक आठ जून रोजी समस्त मोशी गावकऱ्यांनी मोशी गावातील ग्रामदैवत नागेश्वर महाराज मंदिरामध्ये पालिकेच्या निर्णयाविरुद्ध निषेध सभा आयोजित केली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने मोशीतील भूमिपुत्रांच्या शेतजमिनीवर महानगरपालिकेने कत्तलखान्यासाठी आरक्षण टाकले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून संपूर्ण ग्रामस्थांचा यासाठी मोठा विरोध आहे. मोशी हे गाव संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज त्याचबरोबर नागेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गाव आहे आणि अशातच गावकऱ्यांच्या जमिनीवर कित्येक एकरामध्ये मंजुरी मिळालेल्या कत्तलखाना येऊ नये यासाठी गावातील सर्वच वारकरी ग्रामस्थ व सर्व राजकीय पक्ष नेत्यांनी तीव्र विरोध केला असून आक्रमक भूमिका घेतली आहे. तसेच येत्या दोन ते तीन दिवसामध्ये हा निर्णय जर मागे घेण्यात आला नाही तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका व मंत्रालयासमोर मोशीकर घेरा घालत आंदोलन करतील. काही तरुणांनी या सभेमध्ये आत्मदहन करण्याचा देखील प्रस्ताव मंजूर केलाय. तसेच राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना नागेश्वर महाराज मंदिर समितीच्या वतीने त्वरित निवेदन देण्यात येणार असून त्यामध्ये मोशीतील कचरा डेपोचा प्रश्न देखील प्रामुख्याने मांडण्यात येणार आहे. तसेच मंदिराच्या इतर जागेवर व गावातील इतर शेतजमिनीवर जबरदस्तीने टाकण्यात आलेले आरक्षण देखील हटवण्यात यावे याची देखील मागणी करण्यात आली आहे. या बैठकीसाठी समस्त मोशीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात नेमके या कत्तलखान्याच्या आरक्षणाविरोधात काय म्हणालेत मोशीकर.
खरं तर तुम्ही दोन्ही पक्षाचे शहराध्यक्ष आहात, वेगवेगळ्या पक्षाचे, तरी आपापले राजकीय पक्ष बाजूला ठेवून तुम्ही सगळे या ठिकाणी गावासाठी एकत्र आलात. दोघंही एका गावातले आहेत. तुमच्या परीने काय प्रयत्न करण्यात येणार आहे? तुमचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यापर्यंत काय मागणी करण्यात येणार?
नक्कीच आज नागेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये गावकऱ्यांची सगळी बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये एक युवकांची कमिटी नेमण्याचं या ठिकाणी ठरलेलं आहे आणि त्या कमिटीच्या माध्यमातून आयुक्तांना सर्व गावाचं मिळून निवेदन देण्यात येणार आहे आणि पुढील मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन द्यायचं या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि कत्तलखाना हा रद्द केल्याशिवाय आम्ही गावकरी स्वस्थ बसणार नाही. सगळे राजकीय पक्ष बाजूला ठेवून आम्ही सर्व गावकरी एकत्र या मीटिंगसाठी आलेलो आहोत आणि एकत्र आम्ही या आरक्षणासाठी लढा देणार आहोत आणि नक्कीच आमचं वारकरी संप्रदायाचं मोशी गाव आहे आणि ते जपण्याचं काम आम्ही सर्वजण एकत्र मिळून करणार आहोत.
सामान्य नागरिकांचे घेऊन घ्या.
अर्थानं महत्त्वाचा विषय कत्तलखाना आणि हा कत्तलखाना होत असताना वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा असणाऱ्या देहू आळंदी क्षेत्राच्या मध्ये मोशी नगरीमध्ये खऱ्या अर्थाने हे रिझर्वेशन जे महापालिकेने टाकलेले याचा गावले गावकऱ्यांनी विविध संघटनांनी निषेध केलेला आहे. तरी नगररचना खात्याचे मुख्य नगररचना खात्याचे मंत्री एकनाथजी शिंदे यांना आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो की हे कत्तलखान्याचं रिझर्वेशन पा पालखी निघायच्या आत साधारण पंधरा दिवस त्या पालखीसाठी लागणार आहेत निघायला, म्हणजे कार्तिकी एकादशी, आषाढी एकादशीला तरी आपण ह्याचा निर्णय त्याच्या आतमध्ये घ्यावा अशी मी नागरिकांच्या वतीने विनंती करतो. अन्यथा हा निर्णय जर आपण आषाढी एकादशीच्या आधी जर नाही घेतला तर निश्चित आम्ही त्याच्या आधी एक मोठं आंदोलन उभारू असं मी सांगतो. आणि बोला,
मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही सॉरी उपमुख्यमंत्र्यांकडे तुम्ही मागणी करता एकनाथ शिंदेकडे, त्यांना निवेदनात तुम्ही काय काय मुद्दे मांडणार आहे? अ, कत्तलखान्यासोबतच आणखी काही मुद्दे आहेत मोशीकरांचे, ते देखील यामध्ये मांडणार आहात का आणि काय अपेक्षा आहेत?
आता आता महत्वाचा मुद्दा आहे, आमच्या इथं जो कचरा डेपो आहे, म्हणजे पूर्वीचा जो कचरा डेपो होता त्याच्यापेक्षा त्याचं क्षेत्र काही वाढवलेलं आहे, ते वाढवलेलं क्षेत्र कमी करावा, ॲज it is ठेवा. तसंच आमच्या नागेश्वर महाराजांचा भंडारा संपूर्ण महाराष्ट्रात ज्या भंडाऱ्याची ओळख आहे हा भंडारा ज्या पद्धतीने घेतला जातो आणि त्याच जागेवरती खऱ्या अर्थानं पुढचं जी जे आरक्षण होतं त्यात ते वाढीव आरक्षण केलेलं आहे, त्याचा विरोध आम्ही करणार आहोत आणि ह्याबद्दल चर्चाही करणार आहोत.
आजची आमच्या मोशी गावात ग्रामदैवत नागेश्वर महाराजांची आज आमची सर्व तरुणांची आणि आमच्या सर्व ज्येष्ठांची सगळं आणि सगळे राजकीय राजकीय पुढाऱ्यांची सर्व राजकीय क्षेत्रात काम करणारे ज्याच्या ज्या आपल्या पक्षाच्या आवडीने ज्याच्या त्याच्या पक्षाचे काम करत असताना सर्वांनी आमचं असं ठरलेलं आहे मोशी गावचं एक आम्ही ठरवले, आम्हाला तीन गोष्टी आमच्या मोशी गावात कुठल्याही परिस्थितीत झाल्या नाही पाहिजे. एक कत्तलखाना नाही झाला पाहिजे, दुसरं कचरा डेपोचं जे वाढीव आरक्षण आहे ते कमी झालं पाहिजे. आणि हे कमी होत असताना आमच्या नागेश्वर महाराजांसमोर जे आमचं पूर्वीचं आमच्या समजा काही झालं असेल पूर्वी भंडारीची जागा, ते समोरचं जे आरक्षण आहे ते सर्व उठलं पाहिजे. आणि याकरता आम्ही मोशी गावातर्फे एक तरुणांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी नेमलेली नेमत असताना आम्ही कमिशनर असो किंवा स्थानिक कोणी आमदार असो, सी एम असो, डी सी एम असो, नगररचना मंत्री असो, आम्ही सर्वजण सहकारी, आम्ही प्रत्येक पक्षाचा कुठल्याही पक्षाचा नेता असला तरी आम्हाला त्याचं काही घेणं नाही, पण गावासाठी आम्ही कुठल्याही मग मंत्र्याकडे जायला आमची कमिटी तयार आणि ते सर्व निवेदन आम्ही एक दोन दिवसात आम्ही तयार करतोय. ते निवेदन तयार झाल्यानंतर आम्ही तुमचा पत्रकार परिषद परत घेऊ आणि त्या पत्रकार परिषद घेत असताना ते निवेदन आम्ही कुणाकुणाला द्यायचं ते आम्ही समक्ष किंवा बाय पोस्टनी ते आम्ही निवेदन एक तीन तीन दोन दोन दिवसात हे आम्ही करणार
आज महत्वाचा विषय होता, अ, सर्वांनी आपापले राजकीय पक्ष बाजूला ठेवून गाव म्हणून एकत्र आलेले आहेत.
आहे. येस,
जर पालिकेने यामध्ये बारकाईने लक्ष दिलं नाही, तुमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही, तर पुढील भूमिका काय असणार?
हीच राहणार शेवटपर्यंत. याच्यानंतर कुणी नगरसेवक कोणत्या पक्षाचा नगरसेवक होऊ, आम्ही त्या पाठीमागं गावले त्या नगरसेवकाच्या पाठीमागं राहणार. हे आमची तीन कामं करून द्या म्हणून. नगरसेवक कोणत्या पक्षाचा हो, ज्याचा त्याला अधिकार आहे.
माध्यमातून स्थानिक इथल्या अ, जे प्रतिनिधित्व करतायत त्यांनी सुद्धा आयुक्तांना एक पत्र दिलं गेलं होतं.
खरं तर या नवीन विकास आराखड्यामध्ये चरवली, डुडुळगाव, मोशी, चिखली एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण टाकलेले आहे.
तिथं गोशाळा होणार आहे अशा प्रकारे वक्तव्य केलं गेलं होतं.
जवळजवळ त्याच्यामध्ये तिपटीने वाढ केलेली आहे. हे सगळे आरक्षण पाहिल्यानंतर या प्रशासनाचं, या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का हे या ठिकाणी असं सांगावंशी वाटतं. कारण मोशी आणि हा जो परिसर आहे डुडुळगाव याच्या सीमेवरती आणि आळंदी क्षेत्र तीर्थक्षेत्र याच्यावरती कत्तलखाना टाकलाय, म्हणजे प्रशासनाचं खरंच डोकं ठिकाणावर आहे का? हे वारकरी संप्रदायाची भूमी आहे, या ठिकाणी हाकेच्या अंतरावरती आळंदी आहे, ह्याचं सगळं जो काही सांडपाणी आहे तर आळंदीमध्ये जाऊन मिळणार आहे. म्हणजे वारकऱ्यांनी आळंदीमध्ये जे काही भाविक महाराष्ट्रातून येतात त्यांनी असल्या पद्धतीचं तीर्थ म्हणून पाणी प्यायचं का? म्हणून या सरकारचं, या प्रशासनाचं डोकं ठिकाणावर आहे का असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. एवढंच काय कमी, शहराची लोकसंख्या जवळजवळ सत्तर लाख होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे वीस वर्षामध्ये. मग त्या ठिकाणी आता मोशीचा जो कचरा डेपो आहे हा कमी पडणार आहे. पुनवळ्यामध्ये जो कचरा डेपो होता एवढ्या मोठ्या लोकसंख्येला दुसरा कचरा डेपोची गरज आहे आणि असा असताना तो कचरा डेपो रद्द केला आणि मोशीचा कचरा डेपोची हद्द वाढवली. हे षडयंत्र मोशीकरांचा संताप त्या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे कत्तलखाना असेल, वाढीव कचरा डेपोची हद्द असेल आणि आमचं जे काही ग्रामदैवत नागेश्वर महाराज हे दैवत आहे आणि ते जे काही आमची जागा आहे गावकीने घेतलेली त्याच्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी ते आरक्षण त्यांनी वाढवलेलं आहे. त्यामुळं आणि काही शेतकरी भूमिहीन झालेले आहेत, त्यामुळं हा संताप गावकरी कधीही सहन करणार नाही, नागरिक सहन करणार नाही. याला आम्ही आंदोलन करणार आणि हे सगळं होत होत जोपर्यंत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. सगळ्या गावनी सगळे राजकीय पक्ष बाजूला ठेवून आता आम्ही एकजूट झालेलो आहेत. वेळ पडली तर आम्ही न्यायालयात सुद्धा जाणार आहे, ती तयारी आम्ही देखील केलेली आहे. आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.
येत्या दहा बारा दिवसात अ, पालखीचं देखील प्रस्थान होणार आहे. काही गावकऱ्यांची अशी देखील मागणी आहे की पालखी प्रस्थान व्हायच्या अगोदर आयुक्तांनी यामध्ये निर्णय द्यावा.
सर्वात महत्त्वाची गोष्ट की आयुक्तांनी ह्या दोन दिवसामध्ये हा निर्णय द्यावा. वारकरी संप्रदाय आणि संपूर्ण जे काही आज महाराष्ट्राचं जे काही आपलं दैवत आहे ज्ञानेश्वर महाराजांची संजीवनी समाधी सोहळा हा झालेला आहे. आता वारी त्या ठिकाणी निघती पंढरपूरला, सगळ्या महाराष्ट्रातून वारकरी त्या ठिकाणी येतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा एक संतापाची लाट आहे. त्यामुळे ह्या वारीच्या आतमध्ये आयुक्तांनी काहीतरी निर्णय द्यावा, सगळ्याच गोष्टींवरती निर्णय द्यावा. जरी उद्या कत्तलखाना त्यांनी जरी उठवला तरी आम्ही त्या ठिकाणी शांत बसणार नाही, कारण कचरा डेपोचं आरक्षण असेल, आमच्या ग्रामदैवत नागेश्वर महाराज भंडाराची जागा आहे तिच्यावरचं अतिरिक्त आरक्षण असेल किंवा अन्य जे काही शेतकरी ते भूमिहीन झालेत, हे सगळे विषय सुटल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.
एवढी मोठी बैठक होती आजची, या ठिकाणचे स्थानिक आमदार असतील, खासदार असतील यांना काय नाही तुम्ही बोलवलं बोलवलं ते का?
शंभर टक्के ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पत्रव्यवहार करणार आहे. या ठिकाणचे आमदार असतील, खासदार असेल, प्रशासन असेल, आयुक्त असेल, नगर राष्ट्राचे मंत्री माननीय उप उपमुख्यमंत्री असतील, त्यानंतर पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असेल, सगळ्यांना पत्रव्यवहार त्या ठिकाणी रीतसर आम्ही करणार आहे. आमचं कारण त्या ठिकाणी मांडणार आहे.
घे पहिला प्रश्न.
काय काय सांगाल एकंदरीत सध्या जे कत्तलखाना होते त्याचा तो निषेध करण्यासाठी गावकरी एकत्रित झाले होते, राजकारण बाजूला ठेवलं,
खरं तर तुम्ही आत्ता पाहिलं की नागेश्वर मंदिरामध्ये आज ग्रामस्थ म्हणून इथले लोकप्रतिनिधी सोडून, म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून कोणी इथे आलेलं नाहीये. इथे ग्रामस्थ आणि भूमिपुत्र म्हणून इथे आज या नागेश्वर मंदिरामध्ये अशा पवित्र भूमीमध्ये आम्ही नागेश्वर महाराजांच्या याच्यामध्ये एक निर्धार केलेला आहे की हा जो कत्तलखान्याचा घाट जो प्रशासनाने घातलेला आहे त्या त्याच्यावरती आवाज उठवण्यासाठी आम्ही सगळेजण एक दिलाने एक मताने एकत्रित येऊन ह्याच्यावरती आवाज उठवणार आहोत. आम्ही पहिल्यांदा आयुक्तांकडे ह्याचं निवेदन दिलेलं आहे. बऱ्याच जणांनी निवेदन दिलं, परंतु निवेदन हे एकाने देऊन चालत नाही. पूर्ण गावची त्याची एकमूठ वज्रमूठ तयार झाल्यानंतरच अन्यायाला वाचा फोडता येते. म्हणून आम्ही सगळेजण एकत्रित होऊन या याच्यावरती वाचा फोडणार आहे. आत्ताच धनुभाऊंनी शरदभाऊंनी सांगितलं की या ठिकाणी जे आमचं नागेश्वर महाराजा भंडारा उत्सव भरतो त्या ठिकाणी बस टर्मिनलचं आरक्षण टाकले. ह्याच्या आधी मला वाटतं एक वर्ष झालं असं नितीन भाऊ की आपण ह्याच्यावरती आवाज उठवला होता, निवेदन दिलं होतं की या ठिकाणी बस टर्मिनल न होता आमच्या गावचा जेव्हा भंडारा भरतो त्यावेळेस लाखो लोक या ठिकाणी प्रसादासाठी येतात आणि या ठिकाणी जर बस टर्मिनल झालं तर गावाने नक्की करायचं काय? खरं तर ही गावची जागा आहे. गाव जर मोशी गाव हे नाव म्हणताय तुम्ही, पिंपरी चिंचवड शहर म्हणताय, तर मोशी गावचं गाव पण जपण्यासाठी आम्ही सगळेजण लढणार आहोत आणि याच्या अन्यायाविरुद्ध आम्ही वाचा फोडणार आहेत. खरं तर प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे की प्रशासनाने लवकरात लवकर तो कत्तलखाना मागे घेतील हे ठीक आहे, परंतु हा कचरा डेपो असेल किंवा टर्मिनल असेल या ठिकाणी जी आरक्षणं टाकली ती त्वरित हटवावीत. आणि ही जी आता आपली वारकरी संप्रदायाची भूमी आहे, आता वारकरी तुम्ही पाहणार की आषाढी एकादशीला आता दिंड्या निघतात, त्यावेळेस जी पवित्र इंद्रायणी माता आहे ती कोणत्या उद्देशाने ह्या प्रशासनाकडे पाहणार? कत्तलखाना होतोय, टर्मिनल होतोय, जी संतांची भूमी आहे अशा भूमीमध्ये जर ही आरक्षणं टाकतानाच ह्यांनी विचार केला पाहिजे होता की आपण ह्या ठिकाणी पवित्र भूमीमध्ये आपण कत्तलखाना टाकतोय. मला वाटतं त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये काय विचार चालले असतील हे मला सांगता येत नाही, परंतु याचा आम्ही जाहीर असा निषेध करतो.
रोलिंग.
म्हणजे तुला ते सगळ्यांचे एक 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 मिनिट सात आठ सात आठ.
सगळ्यांची तुमचा वेगळा मुद्दा
मांडा तुमची प्रतिक्रिया.
पूर्ण ना- नागेश्वर महाराज हे आमचं हं.
वेगळा मुद्दा वेगळा मुद्दा घ्या. तुम्ही पक्ष म्हणून या ठिकाणी आयुक्तांना भेटायला गेला होता, गोशाळेची त्या ठिकाणी मागणी केली गेली होती, काय सांगा?
हं. आम्ही निवेदन घेऊन गेलो होतो की या ठिकाणचा कत्तलखाना जो आहे तो रद्द व्हावा. आता त्याच्यावरती भूमिका काय घ्यायची हे पुणे महानगर पिंपरी चिंचवड महानगरपालिका किंवा आयुक्त ते त्याच्यावर ठरवतील की आरक्षण उठवायची का काय करायचं. गोशाळेचा आम्ही गेलो तेव्हा तो काही उद्देश ते त्या ठिकाणी नव्हता. फक्त आम्ही आमचा कत्तलखाना माझ्याकडं जे आम्ही दिलेलं आहे निवेदन याच्यामध्ये कुठेही गोशाळेचा उल्लेख नाही. फक्त आमचा कत्तलखाना मोशीकारांचा या ठिकाणी रद्द करावा याबाबत आम्ही त्यांना सांगण्यात आलं. कारण एका बाजूला देहू, एका बाजूला आळंदी, म्हणजे संत तुका जगद्गुरु तुकाराम महाराज आणि एका बाजूला संत शिरोमणी ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आणि लाखो भाविक या ठिकाणी येतात. आणि डुडुळगाव अडबंगनाथांचं, चरवली वाघेश्वर महाराजांचं आणि मोशी नागेश्वर महाराजांची, म्हणून या दैव दैवतांच्या सानिध्यात असलेल्या ठिकाणी जर तुम्ही कत्तलखाना जर टाकत असाल तर तुमची बुद्धी कुठल्या प्रकारची आहे हे सगळ्या गावकऱ्यांना अतिशय त्याच्याविषयी चीड निर्माण झाली आणि त्यामुळे ही मीटिंग घेण्यात आली. आणि अनेक ठिकाणी प्रत्येक भूमिपुत्राच्या आरक्षण प्रत्येक भूमिपुत्राच्या जागेवरती प्रचंड आरक्षण पडलेली आहेत आणि ह्या भूमिपुत्रांनी पुढच्या पिढ्यांनी जायचं कुठं हा मोठा प्रश्न आमच्या डोळ्यासमोर भेडसावतोय. आमची पिढी जाईल पण त्याच्या पुढची पिढी, त्याच्या पुढच्या पिढींनी काही झोपडपट्टीत राहायला जायचं का? अतिशय वाईट अवस्था या भूमिपुत्रांची राहणार आहे. कारण कुठं नोकऱ्या मिळणं, त्यानंतर व्यवसाय काय करणं अतिशय कठीण जाणार आहे. त्यामुळं आमच्याकडे जे काही शिल्लक राहिलेलं आहे, कारण दोन हजार एकोणीसशे मला वाटतं सत्त्याण्णव आला गाव याच्यात गेलं आपलं सत्त्याण्णवला आणि लगेच आरक्षणं टाकण्यात आली. आरक्षणं टाकल्यानंतर जवळजवळ तेहतीस तेवीस टक्के आरक्षण एकट्या मुशीवरती होती आणि त्याच्यानंतर आता दुसरा D P opinion D P declare झाल्यानंतर पुन्हा त्याच काही जमिनींवर शिल्लक राहिलेल्या जमिनींवर आरक्षणं टाकण्यात आली. हा कुठंतरी अन्याय वाटत नाही का की जर तुमच्या जमिनीवर आधी आरक्षण टाकलेलं आहे आणि परत राहिलेली शिल्लक त्या बिचाऱ्याने काबड कष्टाने सुरू केलेलं आहे तिथं काहीतरी शेतात आणि त्याच्यावर परत तुम्ही आरक्षण टाकले, म्हणजे कसं काय तुम्ही विचार करता का नाही त्या माणसावरती जमीन किती आहे, आरक्षण किती टाकलं पाहिजे? आणि जर तुम्हाला त्याच्यावरती आरक्षण पहिले टाकले दुसरं पण ते पण पूर्ण नाही केलेलं, पूर्णत्वास त्यांनी नेलेलंच नाही. जी जी आरक्षण टाकली ती मला सांगा तुम्ही मोशी गावात जी आरक्षण पडली किती टक्के पूर्णत्वास नेली मला दाखवा. म्हणजे ते आकडा जरी तो पूर्ण हे असला तरी पुन्हा तुम्ही आरक्षण टाकताय, मग कुठल्या उद्देशाने?
राज्यकर राज्यकर्ते आणि प्रशासनाचा ताळमेळ नसल्यामुळे हे सगळे आरक्षण पडतात का?
नाही. आता काय झाले, अनेक दिवस महानगरपालिका इलेक्शन होऊन गेलेले आहेत, त्यांच्यावर अंकुश ठेवणारी आमच्यासारखे काही मित्रमंडळी सहकारी नगरसेवक होते, त्यांचाही त्याच्यावरती अंकुश राहिलेला नाही. नुसतं प्रशासन त्या ठिकाणी काम करते, त्याच्यामुळं हा प्रश्न निर्माण होतो. कारण जर प्रतिनिधी असेल तर त्याला आपण गाऱ्हाणं मांडू शकतो आणि तो त्या ठिकाणी नडू शकतो, भांडू शकतो आणि सभागृहात आपले उद्देश जे आहे ते मांडू शकतो.